आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur station जवळ लोकलमधून पडून महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 9 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. कर्जतहून मुंबईकडे जाणारी 8 वाजून 59 मिनिटाची लोकल बदलापूर स्थानकात आली असता मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे कल्पना जेडिया ही महिला आत जाऊ शकली नाही आणि लोकल सुटल्यानंतर गर्दीमुळे ती खाली पडली. यात या महिलेच्या डोक्याला इजा झाली असून Railway पोलिसांनी तात्काळ तिला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. बदलापूर रेल्वे स्थानकातून सकाळी 8 वाजून 59 मिनिटाची मुंबईकडे जाणारी लोकल रवाना झाल्यानंतर तब्बल अर्धा तास एकही लोकल उपलब्ध नाही. त्यामुळेच ही लोकल पकडण्यासाठी प्रवाशांची मोठी घाई होती. मात्र ही लोकल कर्जतवरून येणारी असल्यामुळे आधीच गर्दीने भरून आलेली असते. त्यामुळे बदलापूरकर प्रवाशांना दारात लटकून प्रवास करावा लागतो आणि असे अपघात होत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.